नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सावनी आराम करत असते. त्याचवेळी सावनीला मेसेज येतो. सावनी विचार करत म्हणते, आता कोणाचा मेसेज असेल? आणि म्हणूनच सावनी पाहते तर हर्षवर्धनचा मेसेज असतो. आता हर्षवर्धनने सावनीला मेसेज केलेला असतो की क्लायंट घरी येत आहे, तू सईला घेऊन आत्ताच घरी ये. आता सावनी उठते आणि म्हणू लागते, काय करू, जावं तर लागेल, हवं तर एक्स्ट्रा 4 गोळ्या घ्याव्या लागल्या तरी चालतील, परंतु आता हा क्लायंट हातचा घालवून चालणार नाही. सावनी, आता तुला जावंच लागेल. असा विचार करत आता सावनी क्लायंटला भेटण्यासाठी हर्षवर्धनच्या घरी जायला निघते. तर दुसरीकडे आता सई नाश्ता करत असते. त्याचवेळी सावनी तिथे येते आणि म्हणते, सई बाळा चल, आपल्याला आता जरा अर्जंट बाहेर जावं लागणार आहे. सई म्हणते, मम्मा आता कुठे जायचं आहे, प्लीज मला खाऊ तरी दे ना. तर आता सावनी म्हणते, सई अगं आल्यानंतर खा ना, बघावं तेव्हा खातच असतेस, चल ना आता. तर सई म्हणू लागते, मम्मा मी आत्ता स्कूलमधून आली आहे आणि खरंच मला भूक लागली आहे. सावनी म्हणते, हवं तर मी तुला वाटेत काहीतरी घेऊन देते, परंतु प्लीज चल. परंतु सई काही जायला तयार नसते. सावनी म्हणते, हवं तर रात्री लवकर झोप, परंतु चल आता. असं म्हणत आता सावनी जबरदस्तीनेच सईला तिथून घेऊन जाते. तर दुसरीकडे घडलेला सर्व प्रकार मुक्ताने सर्वांनाच सांगितलेला असतो. तर आता सागर म्हणू लागतो, खेळायच्या अभ्यास करायच्या वयात माझी सई मॉडेलिंग करणार आहे. तर इंद्राताई म्हणतात, म्हणूनच तिचं नाव ज्यावेळी समोर येतं त्यावेळी मी कोयता घेऊन असते. असं वाटतं त्या सावनीला उभी चिरावी आणि तिचे तुकडे तुकडे करावेत. तर स्वाती म्हणू लागते, ही सावनी अशी कशी वागू शकते, आपल्या मुलीला मॉडेलिंगसाठी उभी करणार आहे, तिला काहीच वाटत नाही आहे का? भाई अरे तू पैसे द्यायचे बंद केलेस आणि म्हणूनच तिने आता हा पैशाचा मार्ग शोधलाय, आपल्या मुलीचा बाजार मांडलाय. तर आता सागर म्हणू लागतो, सावनी पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. तर आता मुक्ता म्हणते, परंतु सागर आपल्याला हे थांबवावं लागेल, आज काहीही करून मी तिला थांबवलं आहे, परंतु सावनी थांबेल असं मला वाटत नाही. सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी एका माणसाला सांगितलं आहे की नक्की तो क्लायंट कोण आहे याचा शोध घ्यायला. तर त्याचवेळी मिहिका बाहेर येते. मिहिकाची ती अवस्था पाहून मुक्ताला खूप वाईट वाटतं. आता मुक्ता मिहिकाला सावरते आणि म्हणते, मिहू तुला बरं वाटतंय ना? तर मिहिका म्हणते, हो ताई, आता मला खरंच खूप बरं वाटत आहे, कारण आता भिंतीवर डोकं आपटणारं कोण नाही आहे, तोंडावर दारू फेकणारं कोण नाही आहे, तर शरीरावर घाव घालणारंही कोणी नाही आहे, म्हणून खरंच खूप मोकळं वाटत आहे, मोकळा श्वास घेत आहे. आता मिहिकाचे हे शब्द ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं. तर पुढे मिहिका म्हणू लागते, ताई खरंच thank you, तू मला इथे घेऊन आलीस. परंतु आता त्याचवेळी कोमल त्या ठिकाणी आलेली असते आणि म्हणू लागते, तुला मिहीर इथे घेऊन आला ना? आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. मिहीरसुद्धा कोमलसोबत आलेला असतो. तर आता पुढे मिहिका म्हणू लागते, वहिनी तुला या सगळ्यासाठी मिहीरला फोन करायची काय गरज होती? कारण तुला तर माहीतच आहे मिहीर किती बिझी असतो. रात्री त्याच्याशी बोलावं म्हटलं तर त्याला पहाटे उठून ऑफिसला जायचं असतं, सकाळी बोलावं म्हटलं तर हा ऑफिसला निघून गेलेला असतो. दिवसभर काम काम काम, परंतु मला तर काहीच काम नसतं, मी तर घरीच असते. मिहीरचा डबा बनवणं, त्याच्या कपड्यांना इस्त्री करणं, त्याचे कपडे नीट लावून ठेवणं कपाटात, एवढंच तर मला काम असतं. तू मला फोन केला असता तरी काहीच हरकत नव्हती. त्यासाठी तुला मिहीरलाच फोन करायची काय गरज होती? आता कोमलचे हे शब्द ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता म्हणू लागते, कोमल अगं खरंच मी मिहीरला फोन केला नव्हता, मी सागरला फोन केला होता. परंतु सागर आंघोळीसाठी गेले होते आणि घरी लक्कीही नव्हता आणि म्हणूनच मिहीरला यावं लागलं. परंतु कोमल, तू असं का बोलतेस? अगं आता तिची अवस्था बघ ना, तिच्या या सिच्युएशनमध्ये आपण तिला मदत नको का करायला? तर कोमल म्हणू लागते, हो, प्रत्येक वेळी आपणच सर्वांना मदत करायची आहे आणि त्याचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे, हेच ना? परंतु त्या सर्वांमुळे आपल्याला किती त्रास होत आहे याची त्यांना जाणीव नसते का? तर सागर म्हणतो, कोमल अगं तू काय बोलतेस? तर आता कोमल म्हणते, दादूस तू शांत हो. तर मिहीर म्हणतो, कोमल अगं काय चाललंय हे? तिची तू अवस्था पाहतेस ना, हर्षवर्धनने तिला एवढा त्रास दिला, मग अशा वेळी आपण नाही तर कोण तिला मदत करणार आहे? आपणच आहोत ना. आणि तिने मला माहीत आहे की तिच्या मर्जीने लग्न केलं, परंतु आताच्या या अवस्थेमध्ये आपण तिला साथ नको का द्यायला? तर त्याचवेळी आता मिहिका म्हणते, थांबा. तर त्यानंतर मिहिका म्हणू लागते, मी हर्षवर्धनसोबत स्वतःच्या मर्जीने लग्न केलं असंच सर्वांना वाटत आहे, परंतु गेले कित्येक महिने ही गोष्ट मी कोणाला सांगितलीच नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर मुक्ता विचारते, मिहिका? तर मिहिका म्हणते, हो ताई, मी हर्षवर्धनसोबत माझ्या मर्जीने लग्न केलं आहे असंच तुम्हा सगळ्यांना वाटत आहे, परंतु हर्षवर्धनसारख्या नालायक माणसासोबत मी स्वतःच्या मर्जीने लग्न केलं नाही. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. मुक्ताला तर या सर्वाचा धक्काच बसतो. मुक्ता विचारते, मिहिका? तर मिहिका म्हणते, ताई अगं त्या हर्षवर्धनने मला टॉर्चर केलं होतं, त्याने माझा अश्लील व्हिडिओ काढला होता आणि तोच व्हिडिओ ती सोशल मीडियावर टाकणार आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबाची बदनामी करणार, एवढंच काय तर मिहीरला त्रास देणार, हे त्याने मला सांगितलं होतं. त्याने मला टॉर्चर केलं होतं आणि म्हणूनच नाईलाजाने माझ्या मनात नसतानाही मला हर्षवर्धनसोबत लग्न करावं लागलं. त्या प्रेस कॉन्फरन्ससमोर मला मान्य करावं लागलं की मी हर्षवर्धन अधिकारी यांची बायको आहे. सुरुवातीला सगळं काही चांगलं होतं, परंतु मी कधीही त्याला माझ्या अंगाला हात लावायला दिला नाही आणि मग मात्र तो पिसाळला, हवा तसा वागू लागला, मला त्रास देऊ लागला, मला टॉर्चर करू लागला. आता हे ऐकल्यानंतर सागर मिहीरला खूप वाईट वाटतं. मुक्ता म्हणते, परंतु मिहिका हे तू मला अगोदर का नाही सांगितलंयस? तुझी बहीण तुझ्यासाठी कायमच आहे ना? मिहीर म्हणू लागतो, तू हे मला तरी सांगायचं होतं. आता मिहीरच्या डोळ्यातील अश्रू पाहून कोमल म्हणू लागते, तुला आता माझ्याशी लग्न केल्याचा पश्चाताप होतोय का? असं म्हणत आता ती मिहीरला प्रश्न करते. मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ता मिहिकाला म्हणते, मिहू हे सगळं तू मला अगोदर सांगितलं असतं तर एवढं मी घडूच दिलं नसतं.
तर आता मिहिका म्हणू लागते, मधुमावशी नेहमी काय म्हणते, एकतर माणसाला एकच गोष्ट मिळू शकते, एकतर स्वतःच्या मर्जीने वागता येईल किंवा दुसरं तर दुसऱ्यांचं हित, दुसऱ्यांचं सुख. आणि मुक्ताताई, मी तेच केलं आहे. मी तुम्हा सगळ्यांच्या सुखाचा विचार केला आणि म्हणूनच हर्षवर्धनसोबत लग्न केलं. हे ऐकल्यानंतर मुक्ताला मिहिकाचा अभिमान वाटू लागतो आणि तिच्याबद्दल वाईटही वाटत असतं. तर आता कोमल मिहीरला म्हणते, तुला का वाईट वाटत आहे? तुला याच गोष्टीचा पश्चाताप होत असेल ना की तू माझ्याशी लग्न केलंयस? आता मात्र मिहिका तिथून निघून जाते. मिहिकाला खूप वाईट वाटतं. मुक्ता कोमलला समजावण्याचा प्रयत्न करते तर कोमल म्हणते, वहिनी बोलत असताना जपून बोलत जा आणि हो, एक गोष्ट विसरू नकोस की माझं आणि मिहीरचं लग्न झालं आहे. मुक्ता म्हणते, कोमल मी खरंच मिहीरला फोन केला नव्हता, मी खरं सांगत आहे. तर कोमल म्हणते, परंतु तू फोन केला नव्हतास तर ही अवस्था, आणि तू जर फोन केलास तर हा भरल्या ताटावरून उठूनही येईल, कारण फक्त मिहिकासाठी. तर मुक्ता म्हणते, कोमल प्लीज अगं समजून घे ना. तर कोमल पुढे म्हणते, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बहिणीमुळेच माझं आणि मिहीरचं लग्न झालं आहे, परंतु यापुढे तुझ्या बहिणीमुळे आमच्या लग्नामध्ये प्रॉब्लेम नकोत. असं म्हणत आता कोमल तिथून निघून जाते. मुक्ता कोमलला थांबवण्याचा प्रयत्न करते परंतु कोमल काही थांबत नाही. तर आता मिहीरही निघून जातो. इंद्राताई आणि स्वातीला मात्र मुक्ताचा खूप राग आलेला असतो. तर मुक्ता पुढे म्हणू लागते, सागर असा विचार माझ्या मनातही आला नाही. अहो जेवढं मला सईचं हित महत्त्वाचं आहे तेवढंच मला कोमलचा संसारही महत्त्वाचा आहे. सागर मुक्ताला समजावतो, म्हणतो मुक्ता मला माहीत आहे तुम्ही सर्वांचाच विचार करत आहात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता पैशाच्या हव्यासापोटी सावनी बरं नसतानाही हर्षवर्धनच्या घरी पोचलेली असते आणि हर्षवर्धनची मस्करी करू लागते आणि म्हणते, हर्षवर्धन अरे मला एक सांग, आता ते क्लायंट येतील आणि त्यांच्यासमोर तू असा येणार आहेस का? नाही, ते योग्य वाटत नाही. तू एक काम कर ना, तू पळून जा. तर हर्षवर्धन विचारतो मी? तर सावनी म्हणते, मग काय मी जाऊ का? हर्षवर्धन अरे बघ ना तुझी अशी अवस्था बरोबर वाटत नाही. तर त्याचवेळी आता क्लायंट घरी आलेले असतात. आता सावनी जबरदस्तीने हर्षवर्धनला तिथून बाजूला करते. तर आता क्लायंट आल्यानंतर ते विचारतात की हर्षवर्धन अधिकारी? तर आता सावनी म्हणते की हो हो, मी त्यांची बिझनेस पार्टनर सावनी, बोला ना तुम्ही. तर त्यानंतर ते म्हणू लागतात, हर्षवर्धन सर आहेत का? तर सावनी खोटं बोलत म्हणते की नाही, त्यांना त्यांच्या कामानिमित्त मुंबईबाहेर जावं लागलं आहे, परंतु तुम्ही माझ्याशी बोला ना. आणि तसंही आता आपल्याला महत्त्वाचं आहे ते सईचं मॉडेलिंग, थोडंच हर्षवर्धन सर मॉडेलिंग करणार आहे, मी एक काम करते ना, सईलाच बोलावून घेते. असं म्हणत आता सावनी लाडातच सईला आवाज देत म्हणते, सई बेबी अगं ये ना. आता सई आल्यानंतर सावनी म्हणते, ही आहे आपली मॉडेल सुपरस्टार, माझी मुलगी सई, अभ्यासातही हुशार आहे हा आणि अगदी माझ्यावर गेली आहे दिसायलाही. असं म्हणत आता सावनी सईची ओळख करून देते. तर त्यानंतर क्लायंट म्हणतात, खरंच खूप छान दिसते आहे आणि आमच्या या ॲडसाठी ती परफेक्ट आहे. आपण कधी कॉन्ट्रॅक्ट करायचं ते तुम्ही सांगा, परंतु एक गोष्ट मात्र आहे, जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करणार असाल तर तिच्या शाळेचं, क्लासचं सर्व काही तुम्ही मॅनेज केलं आहे ना? कारण नंतर असं व्हायला नको की शाळा आणि क्लासमुळे काही पॅरेंट्स आपण केलेलं कॉन्ट्रॅक्ट सोडून देतात आणि अशी गोष्ट घडलेली आम्हाला नाही चालत. तर आता सावनी म्हणते, नाही नाही, असं काही घडणार नाही, कारण अगोदरच मी तिच्या शाळेत बोलून ठेवली आहे आणि क्लासचं काय, 10वीचा बोर्ड थोडाच आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. तर क्लायंट म्हणतात, बरं ठीक आहे, मग आपण पहिल्या ॲडसाठी आपण 2 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट करू, मग पुढे काही ते आपण पाहू शकतो. सावनी खुश होते आणि विचारते, पैसे कधी मिळणार आहेत? क्लायंट विचारतात, काय? तर सावनी म्हणते, नाही नाही, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर वगैरे कधी मिळणार आहेत? भरपूर असतील ना पेपर, त्यावर सही करावी लागेल म्हणूनच विचारलं. तर क्लायंट म्हणू लागतात, लवकरच मी हर्षवर्धन सरांजवळ पेपर पाठवून देईन. असं म्हणत आता क्लायंट तिथून निघून जातात. तर त्यानंतर सावनी आता सईला संतोष दादांबरोबर बाहेर काहीतरी खाण्यासाठी पाठवून देते आणि हर्षवर्धनला बोलावून घेत म्हणते, हर्ष, खरंच तू माझं खूप मोठं काम केलंयस. पैसे जमवण्याचा, पैसे मिळवण्याचा एक नवीन मार्ग तू मला दाखवलायस. असं म्हणत आता सावनी हर्षवर्धनला म्हणते, बघ आता मी कशा नोटा छापते. तर आता हर्षवर्धन म्हणतो, हे सगळं काही ठीक आहे, परंतु आता मला एक सांग, हे सगळं काही सागर आणि मुक्ता तुला करू देतील? कारण सईने मॉडेलिंग केलेलं त्यांना नाही चालणार. तर सावनी म्हणते, ते कोण आहेत? कारण सईची जबाबदारी माझी आहे आणि लिगली सई माझी आहे, त्यामुळे ते काहीही करू शकत नाही. आता बघ त्या मुक्ता आणि सागरला मी सावनी काय आहे हे दाखवूनच देते. तर दुसरीकडे मुक्ता सागरला म्हणते, सागर, आज आपण हे सगळं काही थांबवलं आहे, परंतु उद्या काय कारण देणार आहोत आणि उद्या कसं थांबवणार आहोत? ती सावनी शांत बसणार नाही, ती सईला मॉडेलिंगसाठी घेऊन जाणारच. तर त्याचवेळी सागरला एक फोन आलेला असतो. आता ते ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. मुक्ता विचारते, सागर काय झालंय? तर मुक्ताला सागर म्हणू लागतो, सावनीने कॉन्ट्रॅक्ट साईन केला आहे, 2 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि सावनी कशी टाकेल ना? तर मुक्ता म्हणते, परंतु तिला बरं नव्हतं. सागर म्हणतो, बरं नसलं तरी पैशासाठी सावनी काहीही करू शकते. तर आता मुक्ताला धक्काच बसतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता मुक्ता म्हणजेच गोदाताई कोमलला विचारतात, पॉपकॉर्नवाले मॅडम कुठे गेले आहेत? तर आता कोमल म्हणू लागते, हर्षवर्धनचा फोन आला होता, गेली असेल तिकडेच. तर इकडे मुक्ताही आता सागरला फोन करते आणि म्हणू लागते, सागर, सावनी हर्षवर्धनला भेटायला गेली आहे, याचाच अर्थ हर्षवर्धनला बेल मिळाली आहे. आता हे ऐकल्यानंतर मिहीरला धक्काच बसतो. तर मुक्ता पुढे म्हणू लागते, या सगळ्यामध्ये सावनीला हर्षवर्धन मदत करत आहे. तर दुसरीकडे मुक्ता सागरला म्हणते, सागर, आपल्याला आता काहीतरी करावंच लागेल. मला तरी असं वाटत आहे की तुमच्याकडून फसवून सही घेतलेले पेपर सावनीकडे असणार आणि तेच पेपर मला मिळवावे लागतील. मग सावनी सईवरचा हक्क गाजवूही शकत नाही, कारण तिच्याजवळ कुठला पुरावाही नसणार.
तर आता मुक्ता सावनीने केलेला डाव कसा उधळून लावेल आणि सईला मॉडेलिंग होण्यापासून कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.